हम्म अरे बाबू घे ना, घे घे. चला या सगळेजण पटापट लाईव्ह मध्ये, लवकर लवकर लाईव्हला जोडा. हम्म हाय, चला या चिप्स खायले. लाईक केला? हम्म मग आता तर चिप्स खाणं जमतेच. या या लवकर चिप्स खायले. हम्म जय भीम ताई साहेब, जय भीम वहिनी साहेब, जय भीम जय भीम. या चिप्स खायला म्हटलं. नंदू भाऊ हाय, बोला बोला वहिनी, येता की नाही चिप्स खायला सांगा लवकर. प्रयास दे रे एक मिनिट. हो आलीस, या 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 या.
काय बोलू?
देखिए हाय हाय वंश, हाय वंश भाऊ, बोला कुठून आला लाईव्ह मध्ये सांगा. हम्म तू खाते आम्हाला वळायला लावते, पचल का? नाही ना, पोट फुग्यावर आला आता, काय खरं नाही आता, पोट फुगते माय, मला तसंच वाटू राहिलं.
दरवाजा उघड रे बा. काय झालं या लाईटले पण? लाईट गेली लाईट. हाय, तू खाते आम्हाला पळायला लावते. खाऊन खाऊन लय जाड झाली की. जाऊ द्या तिकडे. हम्म. कुठं ठेवून देता इथं? नेताना का सोबत नेता येईन का? हनुमंत भाऊ काय पण बोलता नाही रा. खाऊन खाऊन जाड झाली. हम्म. खात नाही तर काय तर किती खाल्ले तरी पोट भरत नाही का? नाही ना, खतम झाला चिप्स. पण मसाला चांगला लागतो, चाटून पुसून खाते. हो ताई, आमचं पण गेली लाईट. तुमची आमची लाईट एकच आहे वाटते. आली आली वहिनी. फुललो मी काय तू केली बघून तुला काय म्हणतात माय मला लाज किती मोठी आली. जर हसा की काय हसता बापा तुम्ही असे बोलले खाऊन खाऊन पोट भरत नाही कान हसा की म्हणतात वरून. हम्म पहिले राग आणून देता मग जरा हसा की. हम्म सांगा बरं हनुमंत भाऊ, असं असते का? टोचून टाचून बोलताना म्हणता हसा की, मग काय तर. नमस्ते मॅडम. नमस्ते बापा. पाय लोक मला काय बोलून राहिले. गजानन भाऊ, गणेश भाऊ, लोक म्हणतात बाई किती खातो माय बिचारी तू, खाऊन पिऊन तो पोटच नाही भरत का खाबो रे, असं म्हणून राहिले लोक मले. अर्थात आमची नाही आली अजून पण. आमची आली हो माय वहिनी. लाईट आली, लाईट आली माय आमची, बरंच झालं. नाही तर हे नेट चालत नाही ना व्यवस्थित मग. कशी काय रागाने बघते, अशी काय रागाने बघते हे पाहा ना तुमच्या पार्टीतले लोक मला काय बोलून राहिले. अशी काय रागाने बघते म्हणतात. हाय हाय काय नरेंद्र, नरेंद्र भाऊ सोलापूर, असं सोलापूरवरून हा का? बरं बरं, thank you thank you सोलापूरवरून बोलल्याबद्दल. हाय हाय दत्ता भाऊ बोला. हाय माय, हाय माय, वा वा किशोर भाऊ बोला काय म्हणता माय? हं? चहा पाणी जेवण खाऊन आली आमची पण, आमची आली आमची आली. हाय हाय बोला. हं, हायच्या पुढे बोला हो. ता काय आहे पवार भाऊ? ओव्हरटेक ओव्हरटेक केले वाघाने, असं झालं का? ओव्हरटेक केले वाघानं म्हणजे? ताई गाव कोणते? अकोला. पवार भाऊ अकोला, अकोला. तुम्ही सांगा तुम्ही कोण्या गावाचे? ताई बटन दाब रे एवढं.
लाईट गेली तर गेलं ते. आता मी जरा बरी दिशी. आता रोशनीचा प्रकाश चांगला पडला. काय चाललंय ते आता? आखाडे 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 नाही खेळून राहिली, आखाडा गिखाडा नाही खेळून राहिली मी. अं, काय चाललंय ते आता? नांदेड, असं नांदेडवरून आहा का तुम्ही? हाय हाय. हो का हो, मी अकोल्यातून हाव ना म्हटलं. तुम्ही आता नांदेडवरून एवढ्या दुरून आले तर बापा म्हटलं काय करता. चॅनलवर जा आणि व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. डेली मला व्हिडिओ पाहायचा. हम्म काय चाललंय माय? काय नाही ना माय. बाप्पा फोटो कोणाचा आहे हो वा? ओ किशोर भाई, अशी काय बघते रागाने, ओव्हरटेक केले वाघाने, असं होई का ते? हाय हाय बोला. किशोर भाऊ, फोटो कोणाचा आहे हो बाप्पा? हम्म काही समजून नाही राहिलं, मी ओळखलो नाही. सजनी ग भुललो मी काय जादू केली, बघून तुला जीव माझा होई वर खाली. टुमु टुमु टुमु. हम्म हे बरं वाटते. हम्म. अहो ताई, आता आखाड महिना आहे, मी असं बोललोय तुम्हाला. असं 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 आखाड महिना लागला असं बोलायचं आहे तुम्हाला. बरं बरं बरं, समजलं समजलं. चल बाय बाय. ओ गणेश दादा कुठे निघाले? आले नाही तर चला बाय बाय लगे. हम्म आल्या बरोबर बाय बाय झालं का सुरू लगे तुमचा? हम्म थांबा, कुठे निघाले? हम्म काम नाही धंदा, निघाले जागीच लगे. कोणचं काय काम करू राहिले तुम्ही जाऊ नाही पण. हम्म मला का माहित नाही का दुसऱ्या लाईव्हवर चालले म्हणून बाय बाय करून? मी का तुम्हाला आजची ओळखतो का? पुरा जमाना गेला तुम्हाला पायता पायता मला. खाली वर नको होऊ दे, खाली वर नको होऊ देऊ. काय वय गणेश दादा, आईले म्हणून राहिले की काय तुमच्या? हम्म बहिणीले म्हणून राहिले, कोणाला म्हणून राहिले हो बापा? मला सांग जा कोणाला म्हणणं आहे तुमचं. तर आईले म्हणून राहिले का बहिणीले म्हणून राहिले, काय म्हणायचं आहे तर काही सांगू राहिले का? त्याला मेसेज देऊ राहिले का घरातल्या लोकायले? हम्म अं, बोला काय ताई? हम्म. कमेंट वाचा. हो वाचते वाचते. नमस्कार नमस्कार वीराभाई, नमस्कार. चला ट्युशन घ्या माझा आलो मी. असं इंग्लिश मराठी शिकायला आले आहे ना? बरं बरं, ट्युशन तुमचं सुरू आजपासून. हे आणलं का फोर लाईनचं बुक आणलं का फोर लाईनचं? चिकन खाते का? चिकन कायले खाल्लं, चिप्स खाल्ले ना मी. चिकन का पाकिटात भेटते का? हां सांगा, अशा पाकिटात चिकन भेटत असते का? काय गाणं म्हणत होती कायच? मी म्हणत होती गणेश दादा तुम्ही म्हणून राहिले जे कमेंट पहिली केली ती, तर ते तुमच्या आईले मेसेज देऊ राहिले का बहिणीला देऊ राहिले असं म्हणून राहिले.
आखाड पार्टी देते ना. हाव का? आखाड पार्टी पागल आहे का? काऊन तुम्हाला म्हणून राहिले की काय तुम्ही पागल हा की काय? मी कोणाला काय बोलत जाऊ आतापर्यंत? मी म्याड हाव की काय असं म्हणायचं आहे का तुले? अरे गणेश दादा, हा अय गण्या गण्या रे गण्या गणकवडी गण्याची बाईक माझ्या टोंगे एवढी. हम्म नमस्ते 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 भैया. हॅलो मेवणी जी बोला. माय बाई जवाई कैची झाली. बोला जवाई बा, कैसे हो? मस्त हो भैया. नमस्कार ताई, नमस्कार भाऊ. आणि तुम्ही मुलगी पहा माझ्यासाठी. हो नक्कीच तानाजी दादा, नक्की नक्कीच. बहीण आहे ना मोठी ताटी तुमची. काय तुम्ही लय भांडण करणारे वाटता. अहो बापा काय लय भांडण गिंडण करा, भांडण नसतं करत हो. मी तुम्हाला काय सांगू, मी तर एवढी गरीब आहे हो की मा इथलं गरीब कोणी नाही. अनिल भाऊ तुम्ही म्हणता की मी भांडण करणारे वाटते. काय राजू, तुम्ही मराठी मी मराठी तरी मला ओळखत ना. हम्म नमस्कार ताई, मी हॉटेल रायबाचा सर्वे सर्व. कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे. आणि विदर्भातील वाटतेस? हो विदर्भातलीच आहे भाई भाऊ मी. दादी काय अं, दादी काय म्हणते? काय नाही कृष्णा दादा, तुमच्याबरोबर बोलून राहिली बुवा. बोला काय झालं वहिनी, काऊन हसू राहिले? गणेश दादा गाणं म्हटलं म्हणून का? तुमचे चाय पाणी झालं का तुमचं? हो नरेंद्र दादा, चहा पाणी झालं, चहा राहिला. ताई गाव कुठला आहे? अकोला कृष्णा दादा. आणि काय मग काय करून राहिली आज? तुम्ही नवं जुनं दिसतंय, काय केलं? नवं जुनं दिसतंय दादा का नाही माय का नाही काल दात पडले होते, आज नवीन आले. ते जुन्याचे नवे झाले असं झालं ते. खोटं बोलताय आई. नाही ना माव, खोटं नाही बोलत ना बा. आई काही खोटी बोलत असते का बाबू रे? अरे काय तो नाव माय? अनिल, अनिल ब्लॉग. ताई म्हणायचं होतं, काय म्हणायचं होतं भाऊ? रोशनी तशी मी अकोला येथे येऊ का? रोशनी तशी मी अकोला येथे येऊ का? भास्कर दादा या ना, कोणा नाही म्हटलं. हम्म, तुम्ही ऊस तोडायला असता का? ऊस तोडायले नाही बाप्पा, मी ना तर ऊसाचं वावरही नाही पाहिलं, तुम्ही ऊस तोडायची गोष्ट करता. नाही, सोयाबीन सोंगेला असं जाऊ मी, ऊस तोडायला नाही. एक मिनिट कमेंट वाचतो.
हाड. आणि कुठून बोलता आहात? अकोल्यातून अनिल दादा. आ, समजलं का? लव यू ताई. असं का? बरं बापू भाऊ कुठून हा दादा? जय भीम, जय भीम प्रकाश दादा. आता काय आमचे राम राम. आता काय आमचे राम राम. गुड बाय भाई, good bye, tata, bye bye. Okay. ओय ताई बोला. सार्थक भाऊ काय म्हणता? नमस्कार नमस्कार. आवड शेतकऱ्याची. राम राम जी, राम राम भैया. हवा आहे माझ्या गाड्या, हवा आहे माझ्या गाड्या ऊसावरती. तुम्हाला काय बोला. राजपूत भाऊ हाय बोला. आणि कोणा ताई, दरवेळी तुम्ही असे अचानक मधूनच का ऑफलाईन दाखवा? ऑफलाईन म्हणजे कसं काय? ओ लाईट गेली होती ना म्हणून. आमच्याकडे नेहमी नेहमी लाईट जात असते ना. लाईट गेली की माझ्या घरात कसं आहे, वायफाय बसवलेला आहे, त्याच्यावरून लाईव्ह वगैरे चालू असते. लाईट गेली की बंद आहे लाईव्ह वगैरे पण सगळं असं होते ना. चांगली वाटेल नेल पेंट सांगा, चांगली वाटेल का सांगा रे इकडे. हो पटापटा कमेंट करत जा जरासं. अगं तुम्ही काय पाहुणे काय झाले होते का काय? अगं तुम्ही काय पाहुणे काय आले होते की काय? म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? बुद्धाय ताई, जय भीम, नमो बुद्धाय भाऊ. टी पाठवली का विशाल दादा? Thank you thank you भाऊ साहेब टी पाठवल्याबद्दल. बोला काय म्हणता? नाईस ॲटिट्यूड. हा मग आपलं कामच तसं आहे. माणुसकीत बोललं तर ठीक आहे, आपल्या लाईव्हमध्ये थांबायचं. आबाद सबत बोलले चलो हटो, काही गरज नाही. छान आहे नेलपेंट, चांगली आहे ना वहिनी? मस्त आहे. डार्क कलर नाही आहे, लाईट लाईट आहे, पण आता अंधाराच्या वाटू राहिलं तसं. खूप छान ताई, मला लाईट कलरमध्ये आवडतं जास्त. अं, गाव कोणतं गाव आहे तुमचं? माझं गाव अकोला आहे ना हो अनिल दादा. खूप छान ताई, बरं thank you. Narendra दादा, रामकृष्ण रामकृष्ण हरी माऊली कसे आहेत? मी मस्त आहे, तुम्ही सांगा बा तुम्ही कसे आहात समीर भाऊ? आणि ताई गुड गुड इंडिया आर्मी. हां जय हिंद ताई. ओके जय हिंद भैया. ओके उद्या मी बैलाच्या शिंगांना लावतो नेल पेंट. हा बैलाच्या शिंगायला मैल नेल पेंट लावता की काय? निलेश भाऊ आले का हो? दात काढत काढत आले बाबा तुम्ही तर. जाऊ दे त्याच गोष्टीवर. कैरीचं चॉकलेट खाता का? चॉकलेट मला आवडतात ना, आंबट चिंबट आवडतात. गोड गोड वस्तू मला कोणत्याच आवडत नाही. हम्म.
जातो ताई. चालले का अनिल दादा? पहिले सबस्क्राईब करचा चॅनलले, नंतर जा जा. सबस्क्राईब केला. तुमचं नाव व आडनाव काय? माझं नाव रोशनी इंगळे आहे आणि मी अकोल्याची आहे आणि आडनाव माझं रोशनी इंगळेच आहे. हं. तुम्ही सांगा तुमचं नाव आणि आडनाव. ऐ, हे कुठे आहे रे? नेल हं, दिसलं दिसलं. शुगर काय? शुगर शुगर होईल ना. नाही, मी चॉकलेट चहाच नसतो पित मी तर. चहा बंद होईल मला. गोडच नसतो खात मी. शुगर कायले होणार? गोड वस्तू मला आवडत नाहीत. जे लोक अति गोड खातात त्यांना शुगर होत असते भाऊ. आपण गोडच खात नाही. गोडच्या गोडच्या दूर दूर राहतो आपण, दहा पंधरा किलोमीटर अंतरात. ॲमेझॉनवरचं वर माहिती हम्म नाही झालं का? माने माने वाटते तुम्हारे लिए. ओ निलेश भाऊ, मराठीत सांगा ना, काय म्हणायचं आहे तुम्हाला? तर असं वाटू राहिलं राजू, जसं काय तुम्ही अमेरिकेला गेले आणि तटून डायरेक्ट घरी नाही गेले, इकडेच आले डायरेक्ट. की ताई, मी पा अमेरिकेतून शिकून आलो बा, मी मराठी शाळेतली ना, जिल्हा परिषद जिल्हा बा हं? जिल्हा परिषद जिंदाबाद असं म्हणायचं होतं मला. जिल्हा परिषदमधली बाई आहो ना मी. काहून इंग्लिशमध्ये एवढं फळाफळ बोलून राहिले? हं? तरी बरं झालं अमेरिकेच्या सेमी इंग्लिशमध्येच टाकलं, तर फुल इंग्लिशमध्ये टाकलं नाही तुम्हाला, नाही तर काय केलं असतं तुम्ही ना? सांगा बरं. ताई, तुम्ही कसे अधूनमधून ऑफलाईन जाता? नाही ना, ते लाईट जाते ना म्हणून तसं होते. जय गजानन माऊली, जय गजानन माऊली. देवीदास भाऊ बोला. जय गजानन माऊली, जय गजानन माऊली. अहो ताई, मग अशी एका ताईला असंच विचारलंय तर मला आई वडील आहेत का, तर ती रडायला लागली. हं? हं, विचारलं तर असंच असंच मगाशी एका ताईला विचारलं तर म मला आई वडील आहेत का, तिला आई वडील आहेत का असं म्हटलं तर रडायला लागली. मग नसतील हो, त्यांना आई बाबा नसतील म्हणून ते रडायला लागले असतील बिचाऱ्या. असेल कोणाकोणाचं होते ना तसं.